ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य व आत्मविश्वास आहे, त्या बळावर जीवनामध्ये विद्यार्थी निश्चित यश मिळवतील, असे गौरवोद्गार coaching classes teachers federation Maharashtra राज्याचे समन्वयक श्री प्रताप गस्ते यांनी काढले. ते मालगाव येथील सावंत अकॅडमीच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. ते पुढे म्हणाले की, जर आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर प्रथम कष्ट करायला शिकले पाहिजे. कष्ट केले की प्रसिद्धी मिळते आणि एकदा प्रसिद्धी मिळाली की पैसा आपोआप आपल्या मागे लागतो. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी coaching classes teachers federation Maharashtra राज्याचे विशेष सल्लागार संजय कुलकर्णी होते. त्यांनी अध्यक्षस्थानावरून बोलताना विद्यार्थ्यांनी वेळेचे अचूक नियोजन व अंमलबजावणी केली तर ते जीवनात यशस्वी होतातच असे सांगितले आणि विद्यार्थ्यांनी जीवनात इतके यश मिळवावे की गुरुजनांनाही त्यांचा अभिमान वाटावा. इयत्ता दहावी मार्च दोन हजार तेवीस बोर्ड परीक्षेतील गुणवंतांचा सोने अंगठी व चांदीच्या अंगठ्या घालून सत्कार करण्यात आला. तसेच सावंत अकॅडमीचा सन दोन हजार तेवीस चोवीसचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार सुदेश अनंता कदम आणि आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार सायली राजेंद्र खिलारे यांना जाहीर झाला. यावेळी हस्ताक्षर स्पर्धा, निबंध स्पर्धा, इंग्रजी भाषण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा तसेच कबड्डी स्पर्धा व इतर क्रीडा स्पर्धांमध्ये यशस्वी एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व पदक देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गुंडेवाडी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका शारदा गायकवाड मॅडम, सहयोग अकॅडमीचे सूर्यकांत तवटे, रवी अकॅडमी इचलकरंजीचे राहुल पाटील, स्नेहल अकॅडमीचे सचिन लाड, अभिजित जाधव, आशाराणी सावंत, अभिषेक सावंत उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक सावंत अकॅडमीचे संचालक सुधाकर सावंत यांनी केले. सूत्रसंचलन पवार मॅडम व डॉक्टर शुभम सावंत यांनी केले, तर आभार प्रदर्शन आयुती विरोजे यांनी केले.